मी काय म्हणतोय, आपण आपल्या घरी गेलो असतो ना, घरी जाणं तुझ्या घरी योग्य आहे का?
हा, अहो त्यांना सांगावं तर लागेल.
पण आपण त्यांच्या विरुद्ध मनाविरुद्ध केले होते.
नाही हो, त्यांना काळजी वाटेल परत. चला जाऊ आपण.
तू सावरून ने आता.
हा चला.
ताई, काय केलं हे?
लग्न केलंय आम्ही.
लग्न केलंय आम्ही.
अगं पण घरच्यांना विचारलं का?
ते नसते ऐकले ना.
दादाला ओरडल बघ तुला आता.
त्यांच्या संगत बोलायचंय मला आता.
अगं पण निदान तू आधी मला तरी सांगायचंय कोण आहे हा?
आम्ही कॉलेजला सोबत होतो, एका क्लासमध्ये.
कॉलेजमध्ये एकत्र आहे आम्ही.
दादा, दादा.
काय ए डोकं फिरलं काय तुझं? काय स्वांगी
सोंग नाही दादा, लग्न केलंय मी.
लग्न केलंय असलं?
हा,
असलं नाही, आम्ही कोर्ट मॅरेज केलेलं.
तुमच्याशी बोलत नाही मी, तुम्ही मध्ये बोलू नका. अगं पण बापाचा विपाचा विचार केला का? हा
तुम्ही नसते ऐकले दादा.
नसता ऐकलं म्हणजे नव्हतंच तयार आम्ही. हाय पण हा
आम्ही कॉलेजमध्ये एकत्र आहे. माझं
कॉलेजमध्ये एकत्र आहे म्हणजे पोट भरणार आहे का तुझं? तो करणार काय पुढं?
माझं प्रेम आहे त्याच्यावर आणि त्याचं पण माझ्यावर, म्हणून लग्न केलं आम्ही.
ए बाई सांग हिला समजून, डोक्याचा भाग आहे का नाही?
अगं ताई, तू एकदा निदान विश्वासात तरी मला सांगायचं होतं ना. एवढा मोठा टोकाचा भूमिका घेतलास तू.
आणि हिचं हिचं लग्न झालंय का अजून? हा हिचं काय करायचं आता? ते बाप दोन्ही हाताने बोंबलेल ना आता. अक्कल नसल्यागत वागती, डोक्याचा भाग आहे का तुला? ए निघ घरा बाहेर चल आमच्या.
ऐका ना, असं कसं लग्न केलं आम्ही, तिला घरच्यांशी बोलायचं होतं, तिला नानांबरोबर बोलायचंय.
दादा मला दादांसंग बोलायचं.
आणि मी सगळं सांगितलं तुमच्याबद्दल माहिती आहे मला. फक्त आमचं एकच अडचण आहे की आमची कास्ट एक नाही आहे, आम्ही इंटरकास्ट लग्न केलंय. नाही तर तो ॲक्सेप्ट करायला काय, मी एज्युकेटेड आहे, ती एज्युकेटेड आहे.
अरे मग तीच तर अडचण होती ना बाबा. तुमचं काय, तुम्ही झाला लग्न करून मोकळं, हिला काय तोंड द्यायचं आम्ही आता? कोण करेल हिच्यासोबत लग्न? आणि पप्पा त्यांचा विचार केलाय का तू?
मी त्यांच्याशीच बोलायला आलेली आहे.
काय बोलायला आली आणि कुठल्या तोंडाने बोलणार? डोकं फिरल्या का तू वागती? हिला सांग समजून जरा.
तुझा असा अवतार बघून त्यांच्या पायाखालची जमीन हादरून जाईल.
हे बघ, आम्ही त्यांना सांगणार पण नव्हतो, पण परत तुम्हाला सगळ्यांना
वा, सांगणार नव्हतो म्हणजे पळूनच जायचं ठरलं होतं यांचं. बघा यांचा प्रताप. ए बाई, तू तरी नीट वाग का तुझं असलंच काय आहे?
परत तुम्हाला सगळ्यांना काळजी लागली असती म्हणून आता आम्ही सांगायला आलोय.
ती म्हणली एकदा घरी जाऊन सांगू म्हणून.
नसते आली तर बरं झालं असतं. जायचं ना तसंच निघून, तोंड काळं करायचं तुझं. कशाला आली आता इथं? दे आवाज तुझ्या बापाला आणि सांग तुझ्या तोंडाने पराक्रम. तू गावात ना अख्ख्या मिरवीत आली, तुला थोडीफार लाज नाही वाटली का ग? का बापाचा माझा विचारच नाही केला?
आता के केलंय आम्ही दादाला.
दादा चिडू नका, काय असेल ती.
ए तू तर आहे ना बोलूच नको बर का.
दादा तो तो नवरा आहे आता माझा दादा.
हो बाहेर चाल. आणि मी कोण आहे? मी कोण आहे? तो नवरा आहे ना तुझा, ते कळतं तुला. भाऊ नाही दिसला तुला?
हे बघ दादा, काय ते मी आता नानांशी बोलून घेईन.
ही बहीण नाही दिसली?
ऐक ना, आपण तुला म्हणत होतो मी विचार कर म्हणून, चल आपण जाऊ.
नाही, मला नानांसंग बोलायचंय. दादा नानांना बोलून घे.
फोन करा त्यांना मग.
नानांना बोलून घे. काय तू सांगतो ना तुझा पराक्रम नानांना सगळा. हॅलो हॅलो नाना, हा घरी या घरी. अहो तुमचा गाव गाडा घाला चुलीत, घरी या इकडं. आहे ना मोठा पराक्रम झाला या. काय पाणी देते त्याला? पाहुणा आहे का तो आपला? आहे कोण? हो नाना बघा काय पराक्रम केला हिनी.
तू येऊनच कशाला दिलं तिला इकडं?
येऊनच कशाला म्हणजे घराबाहेरच काढणार होतो मी.
तिकडंच कापायची ना, तिकडं थाणायची ना तिला.
तुमचं नाव घेतलंय म्हणून का बसलोय मी.
आता काय नाव घ्यायचं राहिलं, मंडोळ्या दिसतात म्हणल्यावर.
नाना, मी तुम्हाला सांगायला आलते, आम्ही लग्न केलंय. मला मधून अधून तरी येऊ द्या इथं.
तुम्ही लग्न केलं, सगळी गोष्ट तुमची चांगली झाली, आमचं कुठं चुकलं? एवढ्यापासून इथपर्यंत न्यायला.
हिच हिचं काय करायचं आता? काय करायचं नाना?
हिचं राहू दे, हिचं बघ आधी.
नाना, मला मधून अधून तरी येऊ द्या इथं.
हा
कशासाठी यायची,
येऊ द्या नाना घरी तिला.
कशासाठी यायची, कशात चुकलं?
नाना, इथं माझ्या आठवणी आहेत. मी लहानाची मोठी झालेत नाना तुमच्याकडं.
बँकेचं प्रकरण करून तुला शिकवलं, तू एवढ्याची मोठी झाली, हिचं काय करायचं आम्ही आता?
नाना
तिचं बघून लग्न करून द्या ना.
ते आमचं आम्ही बघू, पण हिचं काय आता, हिचं काय काम?
नाना तुम्हाला सांगायला आलते आम्ही लग्न केलंय म्हणून.
त्यांना हुसकून दे इथून, परत येऊ नको म्हणा इथं.
नाना असं नका करू नाना, मला येऊ द्या नाना मधून अधून.
ए सांगितलेलं कळत नाही का तुला? हो बाहेर चल,
नाही नाही दादा.
हा लाव लाव दे हुसकून तिकडं,
सगळं घराच्या बाहेर. ए तुझं काय आता? हे घे तुझी बॅग,
दे फेकून.
अरे
उचल.
ऐका ना, होय.
तुझं काही बी ऐकायचं नाही आम्हाला. चल हो बाय, चल.
हो ना ना, तुम्ही वडील आहेत तिचे. तिचं तिचं म्हणणं कधीतरी भेटा ना फक्त.
ते काय करायचंय ना ते आम्ही बघतो. काय तिथून निघ पाहिलं आमच्या दारातून. चल.
चला.
मी आहे तोपर्यंत, मी जिवंत आहे तोपर्यंत इथे यायचं नाही तुम्ही. नाही का?
कळलं काय? चल चल तुझ्या दारातून. परत तुला थोबाड दाखवू नको इकडे. चल यार, मग तुला जायचंय निघून. चल.
एक मिनिट तू थांब, मी वॉशरूम आलो.
हा. अरे दादा, कसा आहेस? कशी आहेस तू अंजू?
मी छान आहे, तू कशी आहे?
मी पण मस्त.
आणि बॅग बॅग घेऊन कुठे निघाली?
अगं यांची आई जरा आजारी आहे, मग त्यांच्या गावाला चाललो होतो.
तू ठीक आहे ना?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
आम्ही पण छान आहे.
आणि नानांचं काय चाललंय?
नाना नाही राहिले आता. तू गेली त्याच्यानंतर ना खूप टेन्शन घेतलं अगं त्यांनी.
सारखा तुझाच विचार करायचे नाना. काय झालंय, कसं असन तिचं, घरचे कसे असतील, त्यांना जाताना सुद्धा कोणी भेटायला नाही आलं ग. आपले पाहुणे नाही आले, त्यांचे भाऊ नाही आले.
माझ्यामुळे झालं ना दादा हे सगळं. दादा, दादा मला माफ कर दादा, चुकले मी.
चुकली बरोबर ते नाही माहिती, पण तू फक्त स्वतःपुरता विचार केला. काय परिस्थिती आहे माहिती तुला आता? एवढे दिवस झाले हिच्यासाठी स्थळ बघतोय. स्वतः मामाच सांगून गेलाय मला कसं लग्न जमवताय बघतोच हिचं मी आता. आमची सगळ्यांची मान खाली घातली तुम्ही.
हे बघ, मला एवढा अंदाज नव्हता की एवढं सगळं होईल माझ्यामुळं. हे बघ, मला माफ कर. मी हवं तर पाया पडते दादा तुझ्या. अंजू, अंजू तू समजव ना ग दादाला, माझ्याकडून चुकलं दादा.
दादा घे ना आता, झालं गेलं त्या गोष्टी परत येणार आहेत का? करणार आहे माफ तिला तरी आता कोण आहे सांग बरं. बापाच्या जागेवर तूच आता उभा राहिलं पाहिजे.
अगं बापाच्या जागेवर मी कालही होतो नाच पण आहे,
मग आता कर ना तिला मोठ्या मनाने माफ.
पण आपल्या बापाचे हाल किती झाले तुला माहिती आहे ना?
दादा हे बघ, मला काहीच कल्पना नव्हती एवढं सगळं होईल माझ्यामुळं.
करणार आहे दादा माफ.
अगं आमच्याकडे घरी सुद्धा नातेवाईक येत नाही कोण. आणि काय सांगायचं लोकांना आता?
दादा
नानांना तर इतका त्रास दिला सगळ्यांनी, गावात अख्ख्या मानवर करून फिरायचे, पण शेवटी शेवटी घराबाहेर सुद्धा नाही पडता आलं ग त्यांना.
हे बघ दादा, माफ कर मला, चुकले मी दादा. हे बघ
ऐका ना, तेवढे विनवणी करते तर करा ना ऍक्सेप्ट.
हे बघा, शेवटी वडिलांच्या जागी मीच आहे आता त्यांना.
म्हणजे
वडील गेले आमचे, हिचाच धसका घेतला होता त्यांनी. आणि काय माहिती आहे का, शेवटी मुलीला सगळ्यात प्रिय असतं तिचं माहेर. मी काय तिचं माहेर तुटून देणार नाही तिच्यापासून, पण थोडीफार तू तरी जाणीव ठेवायला पाहिजे होती. कर्ज घेऊन त्या माणसाने तुझ्यासाठी शिक्षणाची सोय केली ती, तू विचार केला त्याचा? तुमचं घर बसवलं तुम्ही, पण आमचं काय? आम्हाला वाऱ्यावर सोडलं. आणि माफ आम्ही काय करणार तुला? नानांनीच तुला माफ केलं. तर बाप खूप तडफडत होता ग तुला भेटण्यासाठी. तुला किती फोन करायचा प्रयत्न केला, पण नंतर आम्हाला कळलं की तुम्ही नोकरीसाठी बाहेर गेलाय.
तुम्ही रागा रागात बोलले त्यामुळं ते
हे बघ दादा,
अहो रागात बोललो मी, पण तुम्ही माझ्या जागी उभं राहून विचार करा ना. जर मोठ्या बहिणीने जर असं केलं तर बाकीच्यांनी कसं करायचं?
हे बघ दादा, मला माफ कर आता. मला काहीच कल्पना नव्हती रे एवढं सगळं होईल माझ्यामुळं. हे बघ प्लीज आता तरी मला एक्सेप्ट कर.
हे बघ, उलट तुम्हीच आता नका राग मनात ठेवू. मी त्या दिवशी खूप बोललो रागाच्या भरात तुम्हाला.
नाही दादा, तुझा हक्क आहे तो. मला काहीच वाईट नाही वाटलं त्या दिवशीच.
बरं जाऊ दे, तुमचं बरं चाललंय का?
आमचं चांगलं आहे.
घरचे ओरडले का तुम्हाला काही?
नाही, आमच्या घरी सांगितलंय तुम्ही.
चालतंय बरं, आता आलाय तुम्ही तर घरी तरी चला आमच्या.
चल ना ताई घरी.
दादा चला जाऊ आपण, चला आपण घरी जाऊ.
घ्या गाडी तुम्ही, आलो आम्ही.
चल.
चला.